तिला सतत असा प्रश्न सतावत होता की तो खूप मोठ्या आणि श्रीमंत घरातून आहे आणि त्याला ती का आवडेल? पुढे. पण मग हे सगळं काय आहे? त्यांनाही ती आवडत असेल का की फक्त आकर्षण आहे? असंख्य प्रश्नांना तन्वीचं मन भरून गेलं होतं. नेहमीप्रमाणे तन्वी तिचं काम करत बसली होती आणि तेवढ्यात तन्वीला फोन येतो. हॅलो, ओके पाठवून द्या त्यांना केबिनमध्ये. असं म्हणून मानवने फोन ठेवला. तेवढ्यात केबिनच्या दरवाजावर नॉक झालं तसं मानवने आत येण्याची परमिशन दिली. Hey hi how are you? I am fine champ, तू कसा आहेस? मानव, मी मस्त भाई. आणि भाई you are handsome as always. हां? त्याने हसतच मानवला विचारलं. हो मग भाऊ कोणाचा आहे? असं म्हणत दोघेही हसू लागले. तन्वी तो आल्यावर उठून उभी राहिली. तन्वी त्या आलेल्या व्यक्तीकडे पाहून खूप शॉक झाली. तेवढ्यात त्या व्यक्तीचं लक्ष तन्वीकडे गेलं. तन्वी? त्या व्यक्तीने तिला आवाज दिला तसं तन्वी भानावर आली. तिने पाहिले तो तिच्याकडे येत होता. हे हाय, ओळखलं नाहीस का मला? मी राज. असं म्हणत तो तन्वीसमोर येऊन थांबला. अरे हो ओळखलं ना मी. खरं तर मला अपेक्षित नव्हतं तू इथे. तन्वीचं बोलणं मध्येच तोडत राज बोलला. अरे हा, हे तर माझ्या भाईचं ऑफिस आहे आणि तू इथे? राज, हो मी इथे जॉब करते. तन्वी. राजने एकदा तन्वीकडे आणि मग मानवकडे पाहिलं. मग मानव बोलला, she is my assistant, personal assistant. Personal या शब्दावर जोर देत मानव बोलला. खरं तर मानवचा राजचं असं बोलणं पाहून खूप गोंधळ उडला. त्याला कळतच नव्हतं की नक्की काय चालू आहे. तेवढ्या वेळात सुद्धा मानवच्या मनात खूप प्रश्न निर्माण झाले. तुम्ही दोघे ओळखता का एकमेकांना? म्हणजे कसं? मानवने तन्वीकडे पाहत विचारलं. तन्वी काही बोलणार तेवढ्यात राज बोलला. अरे हो भाई, तन्वी आणि मी एका कॉलेजमध्ये होतो, एकाच वर्गात आणि. असं बोलत असतानाच तन्वी राजचं बोलणं मध्येच तोडत बोलली. आ आणि आम्ही चांगले मित्र होतो. तन्वी, हो ना, आणि ही बारावीनंतर गायबच झाली. त्यानंतर आता भेटत आहे. राज, ओह असं आहे तर. मानव. नंतर मानव आणि राज त्यांच्या गप्पामध्ये बिझी झाले. पण इकडे तन्वी मात्र राजच्या येण्याने टेन्शनमध्ये होती. माहीत नाही का पण माहीत नाही तिला त्याचं असं बोलणं आवडलं नाही. मानव तिचे एक्सप्रेशन न्याहाळत होता. तिला कसलं तरी टेन्शन आलं आहे हे त्याने लगेच ओळखलं. पण नंतर बोलू म्हणून त्याने तो विषय तिथेच टाळला. राज काही वेळाने निघून गेला. जाताना तो तन्वीला बाय करून जायला विसरला नाही. राज बोलायला आल्यावर तन्वी अस्वस्थ होते हे मानवच्या लगेच लक्षात आले. त्याने तन्वीसोबत या विषयावर बोलायचे ठरवले. ऑफिस टाईम संपला होता. सर्वजण एक एक करून ऑफिसमधून निघाले. मानवचं काम व्हायचं होतं म्हणून तो थांबणार होता.
मानव थांबला आहे हे पाहून तन्वीसुद्धा थांबली. त्याचं होईपर्यंत ती तिथेच डेस्कवर बसून तिचं काम करत होती. पण मानवचं मात्र लक्ष नव्हतं. त्याचं जेव्हा तन्वीकडे लक्ष गेलं तेव्हा ती तिचं काम करत होती. मानव उठून तिच्या डेस्कजवळ आला. तन्वी? हम्म. तिने त्याच्याकडे न पाहताच त्याला रिस्पॉन्स दिला. तुम्ही गेला नाहीत अजून? मानव. नाही सर, तुम्ही थांबले होते ना, आणि माझं पण थोडं काम बाकी होतं म्हणून मग थांबले. तुमचं झालं की निघेल, तोपर्यंत माझंही होईल. तन्वी. असं म्हणून ती पुन्हा आपल्या कामाला लागली. तन्वी? हा सर, बोला ना. तुम्हाला काही टेन्शन आहे का? म्हणजे तुम्ही मगाशी काळजीत आहे असं वाटलं. काही प्रॉब्लेम आहे का? मानव. नाही सर, असं काही. तन्वी त्याच्यापासून नजर चोरत बोलली होती. मानवच्या हे लगेच लक्षात आलं. मग तुम्ही राज येऊन गेल्यापासून खूप अस्वस्थ आहे असं वाटलं. मानव. असं काही नाही सर. तन्वी. तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. मानव. पण तन्वी त्याच्याशी बोलायला टाळत होती. मानवला ही गोष्ट खटकली, पण तरीही त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. It's okay, तुम्हाला नसेल सांगायचं तर माझी काही हरकत नाही. असं बोलून मानवने तिथेच विषय थांबवला. माझं काम झाले आहे, तुम्हालाही निघायला हवं, आता बराच वेळ झाला आहे. मानव. येस सर, माझंही काम झालं आहे, निघते मी आता. असं बोलून तन्वी जायला निघाली. तन्वी ऑफिसमधून घरी जायला निघते. मानवही त्याच वेळेस घरी जायला निघतो. तन्वी, मी तुम्हाला सोडू का आज घरी? मानव. नाही सर, it's okay, मी जाईल ना ॲटोने. तन्वी मानवला नाही म्हणते तसं मानव तिला पुन्हा एकदा विचारतो, Are you sure? Manav. Yes sir. Tanvi. Okay बोलून मानव गाडीकडे जायला वळतो. मानवला वाटतं तो पुन्हा तिला विचारेल, पण तसं काही होत नाही. मानव गाडीकडे जातो. तन्वीसुद्धा मागे वळून जाऊ लागते, पण मनातून थोडी नाराज होते. कसे आहेत हे? मी नाही म्हणाले पण एकदा आग्रह तरी करायचा ना? आले असते मी. तसंही मला आवडतं त्यांच्यासोबत जायला. खरं तर मीच वेडी, त्यांना नाही बोलले, हो म्हणायला हवं होतं. शट यार, आता काय करू? जाऊ दे, जातेच आता. तन्वी स्वतःच विचार करत चालतच होती की मागून हॉर्नचा आवाज आला. तिने मागे वळून पाहिलं तर मानव होता. मानवने तिच्या शेजारी येऊन त्याने गाडी थांबवली. तन्वीने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं तर मानवने तिला आत येऊन बसायला सांगितले. पण सर. तन्वीने जास्त आढेवेढे न घेता तीही गाडीत बसली. खरं तर तिच्या पोटात गुदगुल्या होत होत्या. तिला खूप मजा वाटत होती. गाडीत थोडा वेळ कोणीच काही बोलत नाही. मानवला एकदम अवघडल्यासारखं झालं. मग त्यानेच बोलायला सुरुवात केली. तुम्ही काही खाल्लं होतं का ऑफिसमध्ये? म्हणजे तुम्हाला भूक लागली आहे का? बोलायला कुठून सुरुवात करावी म्हणून मानवने जेवणाचं विचारलं.
हो म्हणजे भूक लागली आहे, घरी गेल्यावर करेल. तन्वीने थोडंसं हसून उत्तर दिलं. भूक तर मला पण लागली आहे. तुम्ही येणार का माझ्यासोबत डिनरला आत्ता? मानव. मानवने असं एकदम विचारल्यामुळे तन्वी थोडी गोंधळून गेली. तिला काय बोलावं तेच समजेना. काय झालं तुम्हाला? नाही आवडणार का माझ्यासोबत डिनर करायला? नाही सर, असं काही नाही. जाऊ आपण. मी घरी फोन करून कळवते. तन्वीचा आनंद तर गगनात मावत नव्हता. खूप आनंद आणि उत्साहाने तिचे हात थरथर काढत होते. हृदयाची धडधड वाढली होती. तिचं तिलाच कळत नव्हतं तिला काय होत आहे ते. तन्वीने घरी फोन करून कळवलं. लवकर येते असं सांगितलं. मिस तन्वी, तुम्ही आणि राज कधीपासून ओळखता एकमेकांना? मानव. राजचा विषय निघाल्यानंतर तिचा चेहराच उतरला. काय बोलावं तिला कळेना. तिने फक्त आम्ही चांगले मित्र आहे असं सांगितलं. राजचा विषय निघाला की तिच्यासमोर तिचा भूतकाळ उभा राहत होता आणि तिला तिच्या भूतकाळाचं ओझं नको होतं. म्हणून ती शक्य तेवढं तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत होती. सर, तुम्ही सांगितलं नाही. तुमचं शिक्षण कुठून घेतलं? म्हणजे सॉरी, मी तुम्हाला असं एकदम विचारलं. तन्वीने असं एकदम विचारून चूक केली असं वाटलं. तन्वी विषय टाळत आहे हे मानवला समजलं. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला लावली. तन्वीने त्याच्याकडे पाहिले. न समजून तिने विचारले, काय झालं, थांबले का? मानवने तिच्याकडे न पाहताच तिला विचारलं, मला तुम्हाला काही विचारायचं आहे, मी विचारू का? मानवने असं एकदम विचारल्यावर तन्वीला थोडं टेन्शन आलं. तिला वाटलं मानव तिला पुन्हा राजबद्दल विचारेल. पण ती तसं चेहऱ्यावर न दाखवताच हलकं हसतच त्याला पाहून अलगद मान हलवली. मानवने हलकंच हसत तिच्या डोळ्यात पाहिलं की क्षणासाठी तो तिच्या डोळ्यात हरवून गेला. तिचे ते पाणीदार डोळे त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होते. तन्वीने त्याच्या खांद्यावर हलकं हात लावतच तिने त्याला आवाज दिला, सर. त्याने भानावर येऊन समोर पाहिलं. एका क्षणासाठी त्याच्या मनात विचार येऊन गेला. काय करत होतो मी? कसं पाहत होतो मी तिच्याकडे? काय विचार करेल ती? तन्वीने पुन्हा आवाज दिला, सर, तुम्ही काही विचारणार होता ना मला? तन्वीने त्याला आठवण करून दिल्यासारखं विचारलं. अरे हो, विसरलोच मी, सॉरी. पण तुम्ही मला अगोदर प्रॉमिस करा की तुम्हाला राग नाही येणार तरच विचारतो. नाही सर, मला का राग येईल? विचारा ना तुम्ही. तन्वीने हसतच त्याला प्रतिउत्तर दिले. ओके. मग थोडं थांबून एक दीर्घ श्वास घेऊन त्याने एका दमात तन्वीला विचारले, तन्वी, माझ्याशी मैत्री करशील?
बघ हां, तू मला बोललीस की तू रागवणार नाही, प्लीज रागावू नकोस. मानव तिच्याकडे न पाहताच डोळे गच्च मिटून होता. तिला एक मिनिटसाठी त्याच्या या बिहेवियरचं हसू आलं. पण त्याच्या अशा अनपेक्षित विचारलेल्या प्रश्नाने ती थोडी भांबावून गेली. ती एकदम स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहत होती. मानवने हळूच डोळे उघडले. तन्वीकडे पाहिलं तर ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. काय झालं? तुला राग आला का? सॉरी तुम्हाला. त्याच्या लक्षात आलं त्याने तिला तुम्ही वरून तू असं बोलला ते. तन्वी काही बोलली नाही. तर मानव तिला पुन्हा बोलला. तुम्हाला नाही आवडणार का माझ्यासोबत मैत्री करायला? असं काही नाही, पण मला असं कधी वाटलं नाही की तुम्ही माझ्यासोबत मैत्री म्हणजे तुम्ही असं एकदम विचारलं म्हणून मला कळत नाही काय बोलू. अरे हो हो, मी फक्त मैत्रीसाठी विचारलं, लग्नासाठी नाही. मानवने हसतच बोललं. तसं तन्वीला हसू आलं. मग या हसण्याचा काय अर्थ समजू मी? Will you be my friend? मानवने एक हात समोर करत विचारलं. तन्वीनेही त्याच्या हातात हात देत हो असं म्हटलं. Thank you. मानव. ते कशासाठी? तन्वी. माझी मैत्रीण बनण्यासाठी. मानव. हो का, मग thanks to you also. Tanvi. कशासाठी? मानव. माझा मित्र बनण्यासाठी. तन्वी. असं बोलून दोघेही हसू लागले. बरं निघायचं का आता, उशीर होतोय. तन्वीने हातातील घड्याळाकडे पाहत विचारलं. हो निघूयात. मानव. मग दोघेही एका रेस्टॉरंटमध्ये गेले. जेवण करता करता थोडंसं असंच गप्पा मारत जेवण झालं. नंतर मानव तिला घरी सोडून घरी निघून आला. एकमेकांचा विचार करत दोघेही बेडवर पडले होते. झोप तर काही येत नव्हती. पण झोपण्याची निष्फळ प्रयत्न चालू होता. विचार करत करतच दोघांनाही उशिरा कधी झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे तन्वी लवकरच ऑफिसला पोहोचली. माहीत नाही का पण आज ती मानवची वाट पाहत होती. सारखं दरवाजाकडे लक्ष जात होतं. हळूहळू सर्वजण आले. आता तर बराच वेळ होऊन सुद्धा मानव आला नाही म्हणून तिला निराशा वाटत होती. खूप वेळ वाट पाहून सुद्धा मानव आला नाही म्हणून ती तिचं काम करत बसली. काही वेळाने मानव आला. खूप थकल्यासारखा वाटत होता. तो आल्यानंतर तन्वीने त्याला हसून गुड मॉर्निंग विश केलं. मानवनेही तिला हलकी स्माईल देऊन प्रत्युत्तर केलं. काय झालं? तुमचा चेहरा असा का दिसत आहे? काही झाले का? मानवने विचारले. काही नाही, असंच. थोडा थकवा जाणवत आहे. मी ठीक आहे. मानव. सर तुम्हाला बरं नसेल वाटत तर तुम्ही घरी जाऊन आराम करा. तसंही आज कोणते मीटिंग्स नाहीयेत आणि कामही नाही जास्त. तन्वी. नाही नको, घरी कोणी नाही आणि घरी जाऊन झोपलो तर अजूनच आजारी असल्यासारखं वाटेल मला. त्यापेक्षा मी इथे कामात राहिलो तर मला काही वाटणार नाही. मानव. ठीक आहे, पण खूपच अशक्तपणा वाटत असेल तर मात्र तुम्हाला घरी जाऊन आराम करावा लागेल. मला काही ऐकायचं नाही, ओके? तन्वीने थोडं हक्क गाजवत त्याला काही बोलू न देता सांगितलं.
हम्म, okay madam. मानवला तिचं असं हक्क गाजवत त्याला सांगणं खूप आवडलं. गालातल्या गालात हसतच तो तन्वीकडे पाहत होता. हसायला काय झालं? मी गंमत नाही करत. तन्वी त्याच्याकडे पाहत डोळे फिरवत बोलली. मानवला तिचा अशा बोलण्याचं हसू आलं. तन्वी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. मानव ही कॉफी घेऊन त्याचं काम करू लागला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.